नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने गनिमी काव्याने केलेल्या मुंबई येथील आंदोलनाला यश. दिव्यांग मंत्रालय अध्यक्ष माननीय अतुल साहेब यांची पोलीस प्रशासनाने घडवून आणली भेट. शिष्टमंडळासोबत चर्चेत माननीय अतुल साहेबांनी नांदेड जिल्ह्यातील दिव्यांगांचे प्रश्न जिल्हाधिकाऱ्यासोबत बैठक घेऊन सोडवण्याचे आश्वासन दिले आणि जर राज्य लेवलच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यासोबत संघटनेच्या पदाधिकारीसोबत बैठकीत सर्व प्रश्नाचे निर्णय घेण्याचे दिले आश्वासन. तसेच आझाद मैदानावर दिव्यांगाच्या आंदोलनात शिंदे गटाचे कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी दिव्यांग आंदोलनास भेट घेऊन त्यांनी दिव्यांगाच्या आंदोलनातील मागण्यासंदर्भात दिव्यांग कल्याण आयुक्ताशी चर्चा करून मागण्या मार्गी लावणार असल्याचे दिले आश्वासन. पण विरोधी पक्षामध्ये असलेले आमदार रोहित पवार यांना मात्र दिव्यांगांच्या शिष्टमंडळाने केलेल्या विनंतीला किंवा दिव्यांग बांधवांच्या आंदोलनास भेट देण्यास त्यांना वेळ मिळालेला नाही. दिव्यांगांचे त्यांनी दुर्लक्ष केले आणि त्यामुळे दिव्यांग बांधवांमध्ये त्याबद्दल असंतोष पसरलेला आहे. बेरोजगार दिव्यांग कल्याण क्रांती संघर्ष समिती महाराष्ट्र, दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र यांच्या वतीने राज्य व केंद्र शासनाला वारंवार निवेदन देऊन, आंदोलने उपोषण करून, मोर्चे काढूनही दिव्यांगाचे प्रश्न मार्गी लागत नसल्यामुळे व महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने दिव्यांगांचा आमदार खासदार निधी योग्यरित्या खर्च केला जात नसल्यामुळे किंवा दिव्यांग बांधवांना एकही पैशाची आमदार निधीतून मदत मिळत नसल्यामुळे किंवा आमदार विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये दिव्यांग बांधवांचे प्रश्न मांडत नसल्यामुळे सकल दिव्यांग संघटना महाराष्ट्र राज्याकडून राज्यामध्ये पावसाळी अधिवेशन विधानभवन मुंबई येथे हजारो दिव्यांगाच्या वतीने विधानभवनावर बुधवारी दिनांक 9 जुलै 2025 रोजी भव्य मोर्चा धडकला. यावेळी दिव्यांग बांधवांच्या प्रायव्हेट वाहनाने गेलेले दोन वाहने अधिवेशनाच्या ठिकाणी गेले असता तेथील पोलिसांनी पोलीस बळाचा वापर करून दिव्यांग बांधवांना गाडीत कोंबून आझाद मैदाना येथे त्यांना आणून सोडले. त्यानंतर आझाद मैदानावर दिव्यांगाने आक्रोश केला. आक्रोश आंदोलनामध्ये सत्ताधारी पक्ष नेत्यांना वेळ मिळतो, पण विरोधी पक्षात असलेले विरोधी आमदार दिव्यांगाच्या संदर्भात किंवा जनतेच्या संदर्भामध्ये प्रश्न मांडण्याऐवजी दिव्यांग शिष्टमंडळाने केलेल्या विनंतीला सुद्धा रोहित पवार साहेबांना वेळ मिळाला नाही. पण दिव्यांगांना मतदान देताना दिव्यांगांचे मतदान केंद्र त्यांच्या दारात नेऊन मतदान घेतात, पण दिव्यांग बांधवांच्या प्रश्नावर त्यांना बोलण्याचे किंवा प्रश्न मांडण्याचे धाडस होत नाही. तसेच हा भव्य मोर्चामध्ये शिष्टमंडळासोबत दिव्यांग आयुक्त नांदेड समाज कल्याण दिव्यांग आयुक्त शिवानंद मिनगिरे यांनी मुंबई पोलीस यांच्या दोन्ही पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने शिष्टमंडळास दिव्यांग मंत्री अतुल साहेब यांची भेट घडवली. प्रश्न मार्गी लावण्यासाठी आश्वासन दिले. सविस्तर बरस असे की बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य आणि दिव्यांग वरद निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने दिव्यांगाच्या प्रलंबित विविध मागण्यासंदर्भात आजवर विविध शासकीय कार्यालयासमोर, मंत्र्याच्या समोर, आमदार खासदार यांच्या घरासमोर, महाराष्ट्रभर दिव्यांग राज्याचे खासदार यांच्या घरासमोर, यासह महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, दिव्यांग मंत्री यांना अनेक वेळा निवेदनं देऊनही दिव्यांगाचे प्रश्न मार्गी लागले नसल्यामुळे नाईलाजास्तव सकल दिव्यांग संघटना महाराष्ट्राच्या वतीने पावसाळी अधिवेशन विधानभवन मुंबई येथे गनिमी काव्याने माध्यमातून भव्य असा मोर्चा धडकला असता मुंबई पोलिसांनी हजारो दिव्यांगांना शिष्टमंडळासह ताब्यात घेऊन आझाद मैदानावर घेऊन गेले. तेथे शिष्टमंडळात सविस्तर चर्चा करून नांदेड जिल्ह्याचे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त याने भेट घडवून आणली आणि यामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात आला आणि त्या ठिकाणी स्थानिक क्षेत्र विकास निधीतून 30 लाख रुपये देण्याचे आणि संजय गांधी निराधार अनेक योजनेचे मानधनाबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली. 2016ची महाराष्ट्र राज्य दिव्यांग धोरण 2016-18चे काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी, बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांची चौकशी करण्यात यावी, अशा विविध मागण्यासंदर्भात महाराष्ट्रातून आणि नांदेड जिल्ह्यातून दिव्यांग बांधव मुंबईमध्ये धडकले पाऊस चालू असताना सुद्धा पावसाची तमा न करता या ठिकाणी आंदोलन यशस्वी केले आणि यामध्ये अनेक सत्ताधारी दोन्ही मंत्र्यांनी आश्वासन दिल्यामुळे दिव्यांग बांधव या ठिकाणी या आंदोलनामध्ये आंदोलनाचे नेतृत्व राहुल साळवे, चंपतराव डाकोरे, आदिती पाटील, नागनाथ कामजळे, प्रेमसिंग चव्हाण, मोहम्मद सुफी आदी होते. तर आंदोलनात शिवाजी सूर्यवंशी, विष्णू जायभाये, व्यंकट कदम, सय्यद आरिफ, आतिक हुसेन, मोहम्मद मुबीन, राजू शरकुरवार, भोजराज शिंदे, शंकर निमेकर, प्रेमसिंग चव्हाण, मोहसिन कादरी, नारायण नवले, शेख अली, दिगंबर लोणे, मुरलीधर जोगदंड, गणेश नवगडे, उमेश भगत, राजेश सुकळकर, बाला.